दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी नारंगवाडी येथील शेतकरी संजय पवार आणि त्यांच्या आई मंगलबाई पवार यांच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनात असं म्हटलं आहे की नारंगवाडी येथे सर्वे क्रमांक एकशे त्रेपन्न स्लॅश चार मधील वडिलोपार्जित आणि सध्या माझ्या आणि माझी आई नामे मंगलबाई धनराज पवार हिच्या नावे आहे. सदरची जमीन आमची वडिलोपार्जित जमीन असून मी वडिलांच्या मृत्यूनंतर उपजीविकेसाठी पुणे येथे वास्तव्यास आहे. याचा गैरफायदा घेऊन सदरील आमच्या जमिनीवर पवनचक्की कंपनीने आमची कसलीही संमती न घेता आमच्या शेतातील माती काढून त्या जागेमध्ये खडक भरणा करून जमीन नापीक करून ठेवली आहे. मी तेथील सदरील कंपनीच्या अधिकाऱ्यांना त्याबाबत विचारणा केली असता बालाजी पुंडलिक शिंदे, रोहन बालाजी शिंदे, दोघे राहणार बेवनाळ, तालुका निलंगा, जिल्हा लातूर यांनी दोन वर्षाच्या करारावर पवनचक्की कंपनी जमीन भाडेतत्वावर देण्यात आल्याचं सांगितलं. पण मी चौकशी केल्यानंतर सर्वे नंबर एकशे त्रेपन्न मध्ये बालाजी पुंडलिक शिंदे यांच्या नावे दहा एकर जमीन आहे, परंतु त्यांनी जमीन सर्वे नंबर एकशे त्रेपन्न स्लॅश एक ते एकशे त्रेपन्न स्लॅश चार अशी संपूर्ण सर्वे नंबर मधील जमीन G S W zero point या कंपनीस भाडेतत्वावर दिली आहे असं समजलं. त्यामध्ये माझ्या आणि माझ्या आईच्या नावावरती असलेली सर्वे नंबर एकशे त्रेपन्न स्लॅश चार मधील सात एकर चार गुंठे जमीन माझ्या आणि माझ्या आईच्या नावे असलेले संपूर्ण क्षेत्र सदरील G S W zero point पवनचक्की कंपनीनं बेकायदेशीरपणे ताबा घेऊन कंपाऊंड मारले आहे आणि आमचे उपभोगातील जमिनीवर बेकायदेशीर अतिक्रमण केलंय. या बाबीचा गांभीर्यपूर्वक विचार करून संबंधित व्यक्ती आणि कंपनीवर योग्य ती कार्यवाही करून अतिक्रमण काढून आम्हाला न्याय देण्यात यावा अशी विनंती केली आहे. निवेदनावर संजय धनराज पवार, मंगलबाई धनराज पवार यांच्या सह्या आहेत.
प्रशासनाने जर जमीन माझे माझ्या ताब्यात नाही दिली तर मला आत्मदहन मजबुरीने करायला लागेल. माझ्या व माझ्या कुटुंबाच्या प्रशासन जबाबदार राहील, मृत्यूला प्र प्रशासन जबाबदार राहील. मला मला न्याय द्यावे. माझी जमीन पवनचक्की एकशे त्रेपन्न अब्लिक चारमधली बेकायदेशीर माझी व माझ्या आईची संमती नसताना ही जमिनीवर ताबा करून कंपाऊंड मारून इथं भरपूर प्रमाणे मटेरियल ठेवलेलं आहे. तरी माझे जमीन माझ्या ताब्यात प्रशासनाने मिळवून द्यावी. नाही दिले तर त्याला माझं आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही. माझ्या व माझ्या कुटुंबासहित मी आत्मदहन करणार आहे. ह्याची जबाबदारी प्रशासन व पवनचक्की ही राहतील. माझं नाव संजय धनराज पवार, राहणार नारंगवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. ही विषय आहे माझ्या पवनचक्की शेतातल्या विनाकारण विनाकारण का बेकायदेशीर अतिक्रम केले. माझी जमीन एकशे त्रेपन्न अब्लिक चारमध्ये सात एकर चार गुंठे जमीन आहे.
मी वास्तव्यासाठी वडील वारल्यापासून पुण्याला राहत असताना ही माझी जमीन पडक होती. एकशे त्रेपन्न अब्लिक चारमध्ये सात एकर जमीन आहे. इथं मी पुण्याहून येऊन चौकशी केलो की बाबा माझ्या जमिनीवर ही कसं काय अतिक्रम केले तुम्ही बेकायदेशीर, माझ्यावर माझ्या आईची कुठली सही न घेता, दखल न घेता. तर अं, ह्यांचं म्हणणं असं आहे की इथं जमीन तुमची एकशे त्रेपन्नमध्ये बालाजी पुंडलिक शिंदेकडून घेतलेली आहे. मी चौकशी केली, बालाजी पुंडलिक शिंदे, रोहन बालाजी शिंदे यांच्या नावावर एकशे त्रेपन्न अब्लिक चारमध्ये एकशे त्रेपन्न अब्लिक पूर्ण ही सर्वे नंबर अठ्ठावीस एकरचा आहे. तर बालाजी पुंडलिक शिंदे यांची जमीन दहा ते अकरा एकर जमीन एकशे त्रेपन्नमध्ये आहे. ते सोडून जमीन दुसरी अजून अठरा एकोणीस एकर जमीन ह्या क्षेत्रात आहे. त्याच्यामध्ये सात एकर जमीन माझ्या व माझ्या आईच्या नावावर आहे. अं, बालाजी पुंडलिक शिंदेला विचारायला गेल्यावर ते म्हणतात की ही जमीन अं, मी तुमच्या सर्वे नंबरची दिलेलीच नाही. पवन चिक्कीला विचारायला गेलं, पवन चिक्की म्हणते आम्ही तुमच्या सर्वे नंबरची जमीन घेतलेलीच नाही. ह्या दोघांच्या चक्करमध्ये माझी जमीन इथं कोणच अं, येऊ द्यायला तयार नाही आणि जमिनीमध्ये पूर्ण माती काढून इथं कमीत कमी एक हजार पाचशे ट्रॅक्टरची उलाढाल झाली खडकची. इथली माती घेऊन जाऊन इथं खडक टाकणं, गाड्या येण्या जाण्यासाठी हे चालू आहे. तर मला ह्या गोष्टीबद्दल बोलायचं की माझं माझी जमीन माझ्या ताब्यात द्यावे ही माझी नम्र विनंती आहे. कारण की मला ह्याच्यामधली जास्ती माहिती नसल्यामुळं मी पुण्याला राहतो. जाण्या येण्यामध्ये मला भरपूर त्रास होते. कुठं गेलं तरी काही मला दखल भेटत नाही. मी नोटीस काढले तर कलेक्टर ऑफिसला, तहसीलला, हे सर्वांना बोललोय. आता याच्या पुढं बघा कसे काय करायचे, ही नम्र विनंती आहे माझी.
Gtv मराठी जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, नारंगवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.